जत शहरातून जाणाऱ्या जत घाटगेवाडी रस्त्याची अत्यंत वाईट दुरावस्था झाली असून रस्त्यावरील डांबर निघून गेल्याने अपघात झाल्यास त्याची जबाबदारी कोण घेणार, असा सवाल सामाजिक कार्यकर्ते माननीय श्री चंद्रकांत कुंभार यांनी उपस्थित केला आहे. जत ते घाटगेवाडी या रस्त्याची अत्यंत खराब अशी अवस्था झाली असून या रस्त्यावरून प्रवास करणे म्हणजे आपणहून अपघाताला आमंत्रण देण्यासारखेच झाले आहे. या रस्त्यावरील डांबर पूर्णपणे निघून गेल्याने रस्त्यावर ठिकठिकाणी खड्डे पडले असून रस्त्याच्या दोन्ही बाजू खचल्या आहेत. विशेषतः श्रावण महिन्यात या रस्त्यावरून मोठी वर्दळ सुरू असते. श्री क्षेत्र गवसिद्धेश्वर देवस्थानकडे जाण्यासाठी हजारो भाविक भक्त या रस्त्याचाच वापर करतात. दुधाळ वस्ती इथेपर्यंत डांबरीकरण करण्यात आलं असून तिथून पुढे घाटगेवाडी गावापर्यंत वाहन चालकांना रस्त्यावरून ये जा करताना तारेवरची कसरत करावी लागत आहे. याच रस्त्यावर मोठी नागरी वस्ती आहे. जतपासून घाटगेवाडी हे अंतर 7 किलोमीटर असून या मार्गावरून मोठ्या प्रमाणात वाहतूक सुरू आहे. यापूर्वी हा संपूर्ण रस्ता पूर्णपणे खराब झाल्याने या रस्त्यावरील डांबरीकरण निघून रस्ता वाहतुकीस अयोग्य झाल्याने या रस्त्यावरून ये जा करणाऱ्या दुचाकी व चारचाकी वाहनधारकांना अनेक समस्यांचा सामना करावा लागत होता. त्यामुळे या रस्त्याचे जत अथणी मार्गावरील गणपती मंदिर ते दुधाळ वस्ती येथेपर्यंत चे डांबरीकरण कामास मंजुरी मिळून हे काम पूर्ण करण्यात आले आहे. परंतु दुधाळ वस्ती ते घाटगेवाडी गावापर्यंत हे 5 किलोमीटरचे डांबरीकरण काम मंजूर नसल्याने तसेच या कामामध्ये स्थानिक पुढारी राजकारण करीत असल्याने हे काम अजूनही पूर्ण झाले नाही. तरी प्रशासनाने त्वरित दुधाळ वस्ती ते घाटगेवाडी या रस्त्याचे डांबरीकरण काम मंजूर करून काम पूर्ण करावे, अन्यथा तीव्र आंदोलन करू, असा इशारा श्रीयुत चंद्रकांत कुंभार यांनी दिला आहे.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.